व्हायरल फेक मेसेजबाबत संवर्ग 1मधील बदलीसाठी अर्ज केलेल्या शिक्षकांना बदली झालेले ईमेल प्राप्त होत आहेत, असे शिक्षकाकडून चुकीचे मेसेज व्हायरल केले जात आहेत. म्हणून या बाबींची खात्री करण्यासाठी जिल्हास्तरावरून शिक्षकांकडून कॉल येणे सुरू आहे. याबाबत आपणास कळवण्यात येते की अद्याप badaliportal बदलीसाठी रन झाले नाही. जेव्हा बदली होईल आणि दिनांक 18/7/2025पर्यंत जिल्हास्तरावर यादी प्राप्त झाल्यास आपणास अवगत करण्यात येईल. अशा प्रकारे फेक मेसेजकडे लक्ष देऊ नये. तसेच जिल्हा अंतर्गत बदलीबाबत संवर्ग 1 बदली फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता सध्या 16 जुलै ते 18 जुलैपर्यंत सॉफ्टवेअर रन करणार आहे. ही मुदत संपल्यानंतर परत रिक्त जागांची यादी प्रसिद्ध होईल. त्यानंतर संवर्ग 2साठी बदली फॉर्म भरण्यासाठी नवीन वेळापत्रक येईल. सर्व बदल्यांचे 7 टप्पे पूर्ण झाल्यानंतर कोणाला कोणती शाळा मिळाली हे कळणार आहे. म्हणजे 7वा टप्पा पूर्ण झाल्यावरच कळेल कोणती शाळा मिळाली. पोर्टल रन झाल्यानंतर 2 दिवसांनी आपल्या प्रोफाईलमध्ये बदल झाला दिसेल. ज्यांना खो बसला त्यांना टॅग झालेले दिसेल. ज्यांची बदली झाली त्यांच्या प्रोफाईलमध्ये नवीन शाळेचा UDISE क्रमांक दिसेल. म्हणजे आपली बदली कोणत्या शाळेवर झाली त्या संबंधित शाळेचा UDISE क्रमांक तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये दिसणार आहे. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दिनांक 16 ते 18 जुलै 2025 संवर्ग 1 यांची बदली टॅग कोणाला केले याची यादी. दिनांक 18/7/2025 सुधारित रिक्त पदे यादी. दिनांक 19/7/2025 संवर्ग 2साठी पोर्टल सुरू होण्याची शक्यता अशी अधिकृत माहितीनुसार शक्यता आहे. संवर्ग 1 यांच्या बदल्या झाल्यानंतर पोर्टलवर कोणते बदल दिसतील? ज्यांना टॅग केले त्यांना टॅग झालेले दिसेल. संवर्ग 1मधून ज्यांची बदली झाली त्यांना त्यांच्या प्रोफाईलमध्ये नवीन शाळेचा UDISE क्रमांक दिसेल. 18 जून 2024च्या सुधारित GRनुसार सर्व 7 टप्पे पूर्ण झाल्यानंतरच सर्व संवर्गाचे बदली आदेश मिळतील. प्रत्येक संवर्गाचा टप्पा पूर्ण झाल्यानंतर रिक्त पदे जाहीर होतील. संवर्ग 1च्या बदल्या करण्यासाठी लॉग इन बंद करण्यात आलेले आहे. संवर्ग 1च्या बदली प्रक्रिया पूर्ण करून सुधारित रिक्त पदे व संवर्ग 2साठी दिनांक 18/7/2025 पासून badaliportal सुरू होण्याची शक्यता आहे. या संभाव्य दिनांक असून यात मागे पुढे होऊ शकते. अशा प्रकारची ही आजची महत्त्वाची अपडेट आहे.